मंडळी, खरंच हे जीवन खूप छान आहे, खूप सुंदर आहे. हे सांगताना शांताबाई शेळके आपल्या लोलक या कवितेत सांगतात, देवाच्या देवळातून चोरून आणलेला लोलक हरवला माझ्या हातून. देवाच्या देवळातून चोरून आणलेला लोलक हरवला माझ्या हातून. मग डोळ्यातली फुलपाखरं उडून गेली आणि विझली पाण्याच्या थेंबातली इंद्रफुलं. आता गवत गवत नुसतं हिरवच दिसतं आणि आभाळ नुसतंच निळं. घरादारांना माणसांना फुटतच नाही इंद्रधनुष्याच्या रेषा. परवा एक पोर आली, उड्या मारत, हाताचे पंख पसरून खिदळत मला म्हणाली, अगं गंमत बघ, गवत नुसतं हिरवं नसतं आणि आभाळ नुसतं निळं, आणि माणसं बनलेली असतात इंद्रधनुष्याची बनलेली, माहितीये तुला? माझा लोलक हिला कुठे बरं सापडला? देवळातल्या झुमराला किती लोलक आहेत अजून? मंडळी, जगण्याचं एक सत्य शांताबाईंनी या कवितेतून आपल्याला सांगितलं. जगातलं सौंदर्य दाखवणारा, सुंदर सुंदर गोष्टी दाखवणारा लोलक प्रत्येक जण जन्माला येताना आपल्या बरोबर घेऊन येतो. लहानपणी त्या वयातल्या निरागसतेमुळे आपण ह्या जगातलं सौंदर्य अगदी मन मोकळेपणे अनुभवतो. पण जगण्याच्या शर्यतीत धावता धावता हा लोलक कुठेतरी हरवून जातो आणि मग मग जगातलं सौंदर्य चांगलं काही दिसेनासच होतं. थोडक्यात काय, खरंच हे जीवन खूप सुंदर आहे, फक्त ते दाखवणारा लोलक सापडायला हवा. बघा, सापडतोय का हा देवाघरचा अद्भुत लोलक?